नाराज माजी आमदार नारायण पाटील यांची घेतली पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भेट. धैर्यशील मोहिते पाटील यांनी नाराजी व्यक्त केल्यापासून माजी आमदार नारायण पाटील हेही खासदार निंबाळकर यांच्यावर नाराज असल्याचं दिसून येत आहे. शिवाय त्यांच्या शरद पवार गटात प्रवेशबाबतही चर्चा सुरू होत्या. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या दौऱ्यात माजी आमदार नारायण पाटील यांच्या भेटीचं नियोजन नव्हतं, पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या नियोजनात नसतानाही बैठक संपन्न झाल्यानंतर जेऊर येथील एका हॉटेलमध्ये माजी आमदार नारायण पाटील यांची त्यांनी भेट घेतली व वेर is Narayan आबा असे म्हणत दुसऱ्या मजल्यावर जाऊन त्यांनी माजी आमदार नारायण पाटील यांची भेट घेतली. Who is Dhangekar हे वाक्य पूर्ण चर्चेत आलं होतं. नंतर आता वेर is आबा या वाक्याची चर्चा सुरू आहे.